Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TAIT 3 2025 मे आणि जून मध्ये होणार आहे असं परिपत्रक महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि काही दिवसापूर्वी म्हणजे 2 ते 3 दिवसाच्या आधी जे परिपत्रक आलं आणि या दिवसांमध्येच विद्यार्थ्यांचा जे MPSC वाले विद्यार्थी असतील किंवा आपले टेटवाले विद्यार्थी असतील किंवा TET pass होणारे विद्यार्थी किंवा जे पास नाही झालेत असे विद्यार्थ्यांनी आपल्या व्हॉट्सअपला म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे यावरती मेसेज यायला लागले की यावर्षी जी जी TAIT 3 आहे ही TAIT 3 MPSC घेणार आहे आणि ते काही जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मग तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे असे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपल्याला या चॅनलला मिळत राहतील. या व्यतिरिक्तही जे काही अपडेट असतील, एज्युकेशनच्या संदर्भातील अपडेट असेल किंवा कोणत्याही शिक्षणाच्या संदर्भातील अपडेट असेल त्या संदर्भात अपडेट आपण आपल्या या चॅनलला देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तर तत्व आधी आपण सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला ही माहिती कायमस्वरूपी अपडेट मिळत राहील. तर प्रश्न कोणते आहेत ते बघा टेटच्या संदर्भातले. पहिला प्रश्न आहे की ही जी टेट आहे तिसरी टेट मे आणि जून मध्ये जे 2025 मध्ये घेतली जाणार आहे आणि ही तिसरी टेट आहे, ही तिसरी टेट कोण घेणार आहे हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. नंतर MPSC घेणार आहे का या संदर्भातही आपण बोलणार आहोत. नंतर IBPS घेणार आहे का, नाही IBPS घेतली तर TCS घेईल का, हे महत्वाचं आहे. नंतर एक्झाम कधी होणार आहे आणि शेवटचं आहे की तुम्ही जर हे जे विषय तुमच्या मनात किंवा डोक्यात येत असेल तर तुम्ही जर विचलित होत असाल तर ते विचलित होऊ नका. या संदर्भात काय म्हणणं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे आपला की ही जे टेट आहे हे टेट कोण घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की टेट यापूर्वीची जी टेट आहे ती टेट कोणी घेतलेली आहे. यापूर्वीची टेट हे IBPS नेच घेतलेली आहे. सेकंड टेट जे आहे 2022 मध्ये म्हणजे 2017ला टेट झाली, 2022ला टेट झाली, हे टेट सुद्धा कोणी घेतलेले आहे आपल्याला IBPS ने घेतलेले हे आपल्याला माहिती आहे. आणि आपल्याला माहिती आहे GR सुद्धा काढलेला आहे आणि ह्या सर्व ज्या टेट झालेल्या आहेत सर्व टेट जे आहेत ह्या ऑनलाईन पद्धतीने टेट आहेत. मग ऑनलाईन पद्धतीने टेट जी घेतली जात असते त्याचा जो काही सिलेबस आहे तो सिलेबस आपल्या सर्वांना माहिती आहे. जे काही विषय आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे, माझा व्हिडिओ तुम्ही पहा, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्या ठिकाणी टाकले 200 मार्काची जे टेट आहे त्यात विषय आहे आणि पुस्तकांची यादी सुद्धा आपण दिलेली आहे. मग ही जी टेट आहे ही IBPS घेत असते आणि IBPS कडे संपूर्ण जो डाटा आहे तो डाटा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. MPSC जर ही परीक्षा MPSC जर घेत असेल तर आपल्याला माहित आहे MPSC जो शेड्यूल आहे हा वर्षभराचा शेड्यूल हा फिक्स असतो. ज्या पूर्व परीक्षा असतील, मुख्य परीक्षा असतील आणि त्याचा रिझल्ट हा त्यांचा दिवसा ठरवलेला आहे. आणि मे जून मध्ये जर म्हणत असेल तर आपल्याकडे एकच महिना उरलेला आहे किंवा 2 महिने उरलेला आहे आणि या सर्व गोष्टी GR बदलावा लागेल त्यांना. मग या सर्व ज्या गोष्टी असतील त्याला खूप सारा वेळ लागणार आहे आणि यांना टेट तर आपल्याला घ्यायची आहे. मग या सर्व गोष्टी होईल का? अजिबात होणार नाही. आणि हे डोक्यातनं काढून घ्यायचं आहे, MPSC ही परीक्षा घेणार नाही म्हणजे नाही.
कारण ह्या सर्व गोष्टी करायसाठी प्रश्नपत्रिका आणि बाकी इतर ज्या गोष्टी आहेत, कारण MPSC कडे यासाठी वेळ नाही, कारण MPSCचा संपूर्ण शेड्यूल फिक्स असल्यामुळे MPSC ही परीक्षा घेणार नाही हे डोक्यातनं काढून टाकायचं आहे. MPSC ही परीक्षा घेणार नाही म्हणजे नाही. मग ही परीक्षा कोण घेणार आहे? मग अजून विद्यार्थ्यांच्या डोक्यात संभ्रम आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा IBPS घेणार की TCS घेणार, IBPS घेणार की TCS घेणार, यात पण संभ्रम आहे. विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे की याच्या आधीही IBPS ने घेतलेली नाही आहे, म्हणजे IBPS ने घेतलेली आहे, मग IBPS घेणार आहेत का? मग ऑनलाईन परीक्षा घेणारच आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याचा पॅटर्न यांच्याकडे तयार आहे, त्यांचे प्रश्नसंच तयार आहेत आणि आपल्याला माहिती आहे की ऑनलाईन परीक्षा जी घेतली जात असते हे सर्व नवीन प्रश्न नसतात, तर हे सर्व प्रश्न जुनेच प्रश्न असतात जे अल्टरनेट येत असतात, म्हणजे आकडे चेंज असतात पण पॅटर्न मात्र तोच असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जे शिक्षक बनलेले असतील, जे विद्यार्थ्यांनी खरंच अभ्यास केला पहिल्या टेटमध्ये त्या विद्यार्थ्यांनाही माहिती आहे, दुसऱ्या पहिल्या टेटमध्ये त्यांचं जमलेलं नाही, दुसऱ्या टेटमध्ये ते लागलेले आहेत आणि विद्यार्थी आता जिल्हा परिषदला असो की मग संस्थेवर मात्र रुजू होऊन आहेत. मग हे जे ह्या ज्या गोष्टी करतात हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ज्या गोष्टी पोहोचल्या जातात, जे विद्यार्थी आतापर्यंत पास झालेले नाही, ज्यांना काही जमत नाही, जे कुठेतरी डीएडला किंवा MPC म्हणजे MPC ला मोठं समजतात आणि डीएडला मात्र कमी समजतात, असे विद्यार्थी आपल्या लायब्ररीमध्ये बसून किंवा कुठेतरी बसून हे मेसेज करत असतात आणि यातून आपल्या विद्यार्थ्यांना विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो मात्र तुम्ही विचलित व्हायचं नाही आहे, कारण तुम्ही जर आता विचलित झालं तर आपल्याकडे फक्त 2 महिने किंवा 70 ते 80 दिवस राहिलेले आहेत. या 70 ते 80 दिवसात तुम्ही करणार काय म्हणून हा सुद्धा विचार करायचा आहे. नंतर एक्झाम कधी होणार आहे लक्षात घ्यायचं आहे. जे परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे, त्याचं परिपत्रक जे आहे हे परिपत्रक मे जूनचं परिपत्रक आलेलं आहे, म्हणजे येत्या म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये याची तारीख सुद्धा फिक्स होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही अभ्यास करावं, तुम्हाला 45 ते 2 महिने, 45 दिवस ते 2 महिने तुम्हाला अभ्यासासाठी मिळावं आणि याची पूर्वकल्पना पूर्वसूचना मात्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला महाराष्ट्र राज्य परिषद पुणेने दिलेली आहे, म्हणजे तुमच्यासाठी सोयीस्कर दिलेला आहे. ज्यांनी आतापर्यंत अभ्यास सुरू केलेला नव्हता या विद्यार्थ्यांना 2 महिन्यात काय करता येईल, परंतु ज्यांनी 6 महिन्यापासून अभ्यास केलेला आहे, ज्यांचा 1 वर्षापासून अभ्यास केलेला आहे, हे विद्यार्थी काय करणार आहेत याचा सुद्धा विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण याच विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी रिझल्ट येते, कारण ते गेल्या 6 महिन्यापासून अभ्यास करत आहेत. मग तुम्ही 2 महिन्यात काय करणार आहे, तर 2 महिन्यात हे असं जर विचलित तुमचं मन झालं तर विद्यार्थी मित्रांनो आपला रिझल्ट येणार नाही. आणि जे विद्यार्थी तुमच्यासोबतचे लागलेले आहे पुन्हा आपल्याला वाटेल की माझ्या बरोबरचा मुलगा लागलेला आहे, पुन्हा 5 वर्ष गॅप तुम्हाला द्यावी लागेल आणि तुम्ही मात्र एच पार व्हाल. कारण ही परीक्षा देणारे विद्यार्थी 3 ते 3.5 लाख असणार आहे आणि MPSC जर परीक्षा घेतो म्हटलं तर या सर्व गोष्टी त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. याचा विचार करायचा आहे तुम्हाला. म्हणजे ही परीक्षा IBPS TCS online पद्धतीने होणार आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कारण महाराष्ट्र राज्य परिषद पुणे घेणार नाही, ही ऑनलाईन पद्धतीनेच घेणार आहे आणि याचा टेंडरिंग होते हे सुद्धा आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर शेवटचं आहे की विचलित होणार नाही, कारण तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे, एकाग्रता ठेवायची आहे. ज्या गोष्टी तुम्हाला महत्वाच्या आहेत, जसं मराठी सारखा विषय असेल, ग्रामर, नंतर इंग्रजी ग्रामर सारखा विषय, जसं मराठी विषय असेल तर मराठी विषय तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देणार आहे. बुद्धिमत्ताची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. सोशल सायन्स आहेत, बाकी जे चालू घडामोडी असतील, काही ज्या विषय असेल आपले जे 7 ते 8 विषय आहे आणि ते 200 मार्काच्या विषयाच्या याच्यात तुम्ही जर गेल्या वर्षीचे किंवा 2 वर्षाच्या आधीचे जे काही टेट परीक्षा झालेल्या आहेत हे सर्व उपलब्ध आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. जेवढी जास्त प्रॅक्टिस करा तेवढा जास्त तुमचा फायदा आहे. आणि हे लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला 70 दिवसाचं त्यानुसार नियोजन करायचं आहे आणि या नियोजनाच्या माध्यमातूनच आपल्याला 200 पैकी विद्यार्थी मित्रांनो 150 मार्क्स येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करण्याचे आहे. 150 मार्क्स जर असेल तर तुम्ही सर्वच बाबतीत बसणार आहात, कारण आपल्याला माहित आहे या टेट परीक्षेमध्ये कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. याच्या मागचं कारण असं की पहिल्या टेटमध्ये असणारे विद्यार्थी म्हणजे जे पास होऊ शकलेले, म्हणजे जे विद्यार्थी लागलेले नाही, ज्यांना कमी स्कोर होता त्यांचा अनुभव जास्त आहे. दुसरं म्हणजे 2022 ची परीक्षा, त्याही विद्यार्थ्यांचा जास्त अनुभव आहे, म्हणजे त्यांना दोन दोन परीक्षा त्यांना आजमावायला मिळालेल्या आहे, अनुभव करायला मिळाला आहे आणि ही तिसरी टेट होणार आहे. त्या विद्यार्थ्यांना सर्वांना पॅटर्न सर्व गोष्टी माहित आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा स्कोर मात्र जास्त असणार आहे. आणि आपण जर 2 महिन्यापूर्वी जर अभ्यास सुरू करत असाल तर पुन्हा सांगू इच्छितो की जेवढे जास्त प्रॅक्टिस कराल, जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि हा स्कोर मिळवण्यासाठी तुम्ही फायदेशीर राहणार आहे आणि तुम्ही हे नक्की घेणार आहे आणि यात तुम्ही नक्कीच निवड होणार आहे. 150 मार्क्स पण जर तुम्ही टार्गेट ठेवत असाल तर 140च्या वर जर तुम्हाला मार्क्स असेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच तुम्ही शिक्षण विभागामध्ये शिक्षक म्हणून रुजू होणार आहात. हेच आजचे हे प्रश्न सर्व प्रश्न होते. या प्रश्नाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तुम्हाला काय वाटते, या प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि यावरती तुमचा काय विचार आहे ते सुद्धा सांगा. अशाच अपडेट करिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, इतरही विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या आपला टेलिग्राम असेल किंवा Snehnils Art Of Teaching WhatsApp group आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या लिंकला जॉईन व्हा. इतर कोणत्याही बाबी असतील किंवा समस्या असेल तर नक्कीच आपल्याला या ग्रुपला तुम्ही सांगू शकता आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद.